हॅलो, नमस्कार मित्रांनो, आपलं या A Y L academy या चॅनलमध्ये आपलं स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंचवीस प्रश्न बघणार आहोत व ते प्रश्न अतिशय महत्त्वाचे, येणाऱ्या परीक्षेमध्ये त्याचा तुम्हाला निश्चित फायदा होईल. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा. चला तर कुठलाही टाईमपास न करता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर प्रश्न पहिला, मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? तर कोणी केले होते? सेनापती बापट यांनी मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व केले होते. प्रश्न दुसरा, बारडोली सात किसान चळवळीचे नेतृत्व कोणी केले होते? तर कोणी केले होते? सरदार वल्लभभाई पटेल यांनी बारडोली किसान चळवळीचे नेतृत्व केले होते. प्रश्न तीन, चंपारण्यमधील शेतकऱ्याचा लढा कशाशी संबंधित होता? आता इथं होत आहे, तर तो चंपारण्यमधील शेतकऱ्याचा लढा कशाशी संबंधित होता? नीळ याच्याशी संबंधित होता. प्रश्न चौथा, महाराष्ट्रात भिल्लांचा उठाव कोठे झाला होता? तर महाराष्ट्रामध्ये भिल्लांचा उठाव कोठे झाला होता? खानदेशमध्ये उठाव झाला होता. नंतर प्रश्न पाचवा, कोणत्या ठिकाणी जंगल सत्याग्रह झाला? तर कोणत्या ठिकाणी जंगल सत्याग्रह झाला होता मित्रांनो? बिळाशी या ठिकाणी जंगल सत्याग्रह झाला होता. प्रश्न सहावा, खानदेशात भिल्लांनी कोणत्या कोणाच्या नेतृत्वाखाली मोठा उठाव केला? तर खानदेशात भिल्लांनी कोणाच्या नेतृत्वाखाली मोठा उठाव केला होता? कजार सिंह. नाव लक्षात ठेवा, कजार सिंह. तर प्रश्न सातवा, महाराष्ट्रात रामोशांना संघटित करून इंग्रजांविरुद्ध कोणी बंड केले? तर महाराष्ट्रात रामोशांना संघटित करून इंग्रजांविरुद्ध कोणी बंड केले होते? उमाजी नाईक यांनी बंड केले होते महाराष्ट्रात. नंतर प्रश्न आठवा, पाळेगारांचा उठाव कोणत्या भागात झाला होता? तर पाळेगारांचा उठाव कोणत्या भागात झाला होता? आंध्र प्रदेशमध्ये पाळेगारांचा उठाव झाला होता. प्रश्न नऊ, भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन कधी झाले? तर भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन कधी झाले होते? नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस. आता इथून पुढं इतिहासाचे, आधुनिक महाराष्ट्राचे इतिहासाचे प्रश्न संपलेत. आता आपले प्रश्न राज्यशास्त्राचे प्रश्न सुरू झालेत. तर घटना समितीचे पहिले अधिवेशन कधी झाले होते? नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन झाले होते. प्रश्न दहावा, भारतीय राज्यघटना कधी स्वीकारण्यात आली? तर भारतीय राज्यघटना कधी स्वीकारण्यात आली? सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी काय केली ती स्वीकारण्यात आली.
प्रश्न अकरावा, भारतीय घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? तर भारतीय घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारतीय घटना समितीचे पहिले अध्यक्ष होते. नंतर प्रश्न बारावा, घटना समितीचे मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? घटना समितीचे मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या प्रश्नावर बऱ्याच वेळेस प्रश्न हा रिपीट झाला आहे बऱ्याचशा स्पर्धा परीक्षेमध्ये. तर प्रश्न क्रमांक तेरा, राज्य घटनेतील आणीबाणीविषयक आणीबाणीविषयक अधिकार कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आले? तर आणीबाणीविषयक अधिकार जे तर हे कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आले? जर्मनी या देशाकडून आर्थिक आणीबाणीविषयक अधिकार स्वीकारण्यात आले. नंतर प्रश्न चौदावा, भारतीय राज्य घटना समितीचे घटनात्मक सल्लागार कोण होते? तर भारतीय राज्य घटना समितीचे घटनात्मक सल्लागार कोण होते? डॉक्टर बी एन राव हे सल्लागार होते. प्रश्न पंधरावा, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोण आहेत? तर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोणास म्हणतात? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना म्हणतात. प्रश्न सोळावा, भारत केव्हा गणराज्य बनला? तर भारत केव्हा गणराज्य बनला? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारत काय झालं आहे? गणराज्य बनला आहे. प्रश्न सतरावा, भारताचे राष्ट्रीय चिन्ह कुठून घेतले आहे? तर कुठून घेतले आहे? सारनाथ स्तंभ. स्तंभ हे चुकलं आहे, तर कुठून घेतले? सारनाथ स्तंभ इथून भारताचे राष्ट्रीय चिन्ह घेतलेले आहे. नंतर प्रश्न अठरा, भारतीय राज्य घटना समितीची बैठक कुठे झाली होती? तर ती कुठे झाली होती? दिल्ली या ठिकाणी. प्रश्न एकोणीस, भारताच्या निवडणूक आयोगाने जानेवारी दोन हजार दहामध्ये कोणता महोत्सव साजरा केला आहे? तर कोणता महोत्सव साजरा केला होता? हिरक महोत्सव साजरा केला होता. तर प्रश्न वीस, भारतीय राज्यघटना कोणत्या दिवशी कार्यान्वित झाली? तर भारतीय राज्यघटना ही सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी कार्यान्वित झाली. प्रश्न एकवीस, भारतीय राज्यघटनेतील कलम दोनशे पंच्याहत्तर, कलम लक्षात ठेवा, एक कशाशी संबंधित आहे? तर दोनशे पंच्याहत्तर एक हे कलम कशाशी संबंधित आहे? आदिवासींना आर्थिक मदत याशी संबंधित आहे दोनशे पंच्याहत्तर एक. प्रश्न बावीस, भारताचे नागरिकत्व नियमित करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर भारताचे नागरिकत्व नियमित करण्याचा अधिकार कोणाला आहे? संसदेला आहे. प्रश्न तेवीस, राज्यघटनेतील तरतुदी बदलण्याचा अधिकार कोणाचा आहे? तर राज्यघटनेतील तरतुदी बदलण्याचा अधिकार कोणास आहे? संसदेला आहे. म्हणजे राज्यघटनेमध्ये जर काही तरतूद बदलायची असेल तर हा अधिकार कोणाला आहे? संसदेला. प्रश्न चोवीस, भारतीय राज्यघटनेच्या सारनाम्यात सर्वप्रथम कितव्या घटना दुरुस्तीने दुरुस्ती केली गेली? तर कितव्या घटना दुरुस्तीने? बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने सर्वप्रथम दुरुस्ती केली गेली.
प्रश्न पंचवीस, राज्यघटनेतील कोणत्या कलमानुसार राज्य सरकारला ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार प्राप्त झाला आहे? तर राज्यघटनेतील कोणत्या कलमानुसार? तर कलम कोणता आहे? चाळीस. हे अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. ग्रामपंचायतशी रिलेटेड जे असणारं कलम आहे ते कोणतं आहे? चाळीस. राज्यघटनेतील कोणत्या कलमानुसार राज्य सरकारला ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार आहे? तर ग्रामपंचायतच्या शी निगडीत असणार कलम कोणतं आहे? कलम चाळीस. तर अशा पद्धतीने आजचे पंचवीस प्रश्न संपले आणि हे अतिशय महत्त्वाचे प्रश्न होते. यापैकी किती प्रश्नांची उत्तरे तुम्हाला येत होती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा व व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या या A Y L academy या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपलं धन्यवाद.